नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान जिवंत नसल्याच्या बातम्या सतत गेले सहा ते सात दिवस येत होत्या आणि त्यांचा पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अनन्वित छळ केला गेला, शारीरिक आणि मानसिक दोन्हीरित्या. हे छळ करणारे अधिकारी, हा छळ इतक्या पराकोटीला पोचला की ते अखेर सैन्याच्या प्रमुखांना सांगायला गेले की बाबा ह्याच्यानंतर ह्यापुढे ह्यांना शारीरिक छळ देणं शक्य नाही, अन्यथा ह्यांचा मृत्यू ओढवेल. परंतु ते कसल्या नशेत होते असं सांगितलं जातं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं नाही, छळ चालू ठेवा. तेव्हा अधिकाऱ्यां परत येऊन छळ चालू ठेवला आणि मग त्याच्यामध्ये त्यांचे गतप्राण झाले अशा या बातम्या येत होत्या. याला पुष्टी कशासाठी मिळाली तर जवळजवळ तीन आठवडे त्यांच्या बहिणीला त्यांना भेटू दिलं नव्हतं, कोणालाही फोनवर सुद्धा त्यांच्याशी बातचीत करता आली नव्हती आणि म्हणून या सगळ्या चर्चांना उधाण आलेलं होतं. कालच्या दिवसाची सगळ्यांना प्रतीक्षा अशासाठी होती की मंगळवारी त्यांना इस्लामाबादच्या हायकोर्टामध्ये सादर करायचं होतं आणि म्हणून ते नेमके कोर्टामध्ये त्यांना कसं नेलं जातं हे बघण्यासाठी म्हणून जनतेमध्ये उत्सुकता होती. लोक जसे अडियाळा जेलच्या बाहेर जमलेले होते तसेच ते हायकोर्टाच्या बाहेर जमले होते. अखेर त्या गर्दीला आवर घालण्यासाठी म्हणून पाकिस्तानच्या सरकारला एकशे चव्वेचाळीस कलम म्हणजे संचारबंदी आणि जमावबंदी तिथे जाहीर करावी लागली आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचे पार खैबर पख्तूनख्वा पासून येणारे जे समर्थक होते त्यांना शहराबाहेर अडवण्याची व्यवस्था केली गेलेली होती. इतक्या कडेकोट बंदोबस्तामुळे इम्रान खान यांना कोर्टामध्ये सरकार कसं सादर करणार ही अर्थातच एक मोठी बातमी झाली असती. परंतु झालं काय नेमकं? झालं इतकंच की साधारणपणे दुपारी तीन सव्वा तीनच्या बेताला बातमी आली की कोर्टाने त्यांच्या तिन्ही बहिणींना इम्रान खान यांना भेटू द्यावं अशी आज्ञा दिलेली आहे. ऑर्डर मिळाल्यानंतर कोर्टाची, त्याच्यानंतर तुरुंगाच्या प्रशासनाने त्यांच्या बहीण डॉक्टर उझमा ह्यांना आत घेतलं आणि असं म्हणतात की डॉक्टर उझमा आणि इम्रान खान यांची भेट झाली. उझमा या परत साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं त्या आतमध्ये होत्या, त्या परत आल्या आणि त्यांनी बाहेर येऊन सांगितलं इम्रान खान जिवंत आहेत, परंतु त्यांनी मला असं सांगितलं की माझा इथे अनन्वित मानसिक छळ केला जातोय, त्यांना एकांतवासाची कोठडी देण्यात आलेली आहे आणि कुठल्याही मानवाशी त्यांचा संपर्क येऊ दिला जात नाहीये. ही बातमी उझमा यांनी दिली. ह्याच्या पुढे त्यांनी काहीही बोलायचं टाळलं आणि त्या निघून गेल्या. पत्रकारांशी त्यांनी संपर्क विशेष साधला नाही या विधानाव्यतिरिक्त. आणि त्यामुळे एक प्रकारे जे प्रचंड तापलेलं वातावरण होतं त्याच्यावरती थंड पाणी ओतण्यामध्ये पाकिस्तानचं प्रशासन यशस्वी झालं असं आपण म्हणू शकतो. परंतु खरोखरच या डॉक्टर उझमा यांना इम्रान खान हे जीवित अवस्थेमध्ये दिसले का, हा प्रश्न आता अनेक जण करतायत आणि त्याला काही कारण आहे. पहिली गोष्ट अशी की इम्रान खान जर जिवंत होते तर त्यांना कोर्टासमोर का पेश केलं गेलं नाही? याचाच अर्थ असा की ते जर जिवंत असतील तर ते शारीरिक दृष्ट्या इतके गलितगात्र झालेले आहेत की त्यांना स्ट्रेचरवरून सुद्धा कोर्टापर्यंत नेण्याची अवस्था उरलेली नाहीये. अन्यथा त्यांना कोर्टामध्ये पेश करायला दुसरी काहीही अडचण नव्हती. नंबर दोनची गोष्ट अशी, ते जर का जिवंत असतील तर मग ह्या ज्या डॉक्टर उझमा आहेत त्यांनाच एकट्यांना ही परमिशन का दिली गेली? कोर्टाने तर तिन्ही बहिणींना भेटू द्यावं म्हणून सांगितलेलं होतं. डॉक्टर उझमा ह्यांच्यावरती प्रश्नचिन्ह अशासाठी आहे की असं म्हणतात की त्या राजकारणामध्ये यायला उत्सुक आहेत आणि पाकिस्तानामध्ये ज्याला कोणाला राजकारण करायचंय त्याला लष्करशाहीचे पाय धरावे लागतात. तेव्हा या डॉक्टर उझमा यांच्या हेतूंवरती पहिल्यापासून शंका होत्या आणि त्या आपल्या प्रशासनाच्या बाजूने आजपर्यंत बोलत होत्या, विरोधामध्ये बोलत होत्या त्या नोरीन होत्या आणि नोरीन यांना मात्र काल आत जाऊ दिलं नाही, केवळ उझमा गेल्या आणि त्यांनी ही ग्वाही दिलेली आहे. त्यामुळेच त्यांनी दिलेली ग्वाही ही आज संशयास्पद ठरते आहे. आज या अगोदरचे पाकिस्तान प्रशासन आणि लष्करशाहीवरचे जे आरोप आहेत, इम्रान खान यांचं आयुष्य संपवण्यात आलेलं आहे, ते आरोप अद्यापही कायम आहेत. आता ह्याच्यावरती पाकिस्तान मीडियामध्ये कसा गदारोळ होईल किंवा तिथली जनता त्याला काय रिस्पॉन्स देईल हा महत्वाचा प्रश्न झालेला आहे आणि त्याबद्दल आपण जसजसे अपडेट येतील तसे त्या वार्तेकडे वळूया. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.